नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुम्हाला सांगून स्वागत करतो आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल RT रघतवानमध्ये.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ जो आहे तो आपण चाललो आहे किल्ले शिवनेरीवरती. तर तुम्हाला मी थोडक्यात प्लॅन सांगतो, प्लॅन कसा आहे. तर आपण उल्हासनगरवरून निघालो आहे, चाललो आहे जुन्नरला किल्ले शिवनेरीवरती.
नेक्स्ट लेवल, नेक्स्ट
तर आजचा जो रूट आहे आपला तो आहे वाया माळशेज घाट. आपण माळशेज घाटसुद्धा एक्सप्लोअर करणार आहे. एक्सप्लोअर म्हणजे आपण तिथे व्ह्यू पॉईंट्स बघणार आहे. आता पावसाचं अजून काही नाही, पण ग्रीनरी असणार आहे तिथे पण. त्यानंतर आपल्याला कुठे व्ह्यू पॉईंट दिसले एकदम मस्त लोकेशनवाले, पण मॉर्निंगचे धुकं बिकं असण्याचे चान्सेस आहेत आपल्याला, तर ते दाखवणार आहे तुम्हाला.
जाऊ दे आपण तो
त्यानंतर माळशेज घाट, माळशेज घाटसुद्धा आपण थोडा एक्सप्लोअर करू.
खतरनाक.
त्यानंतर आपण जाणार पिंपळदोघा धरणाच्या जवळून जाणार आपण वाया गणेश खिंड जुन्नरला. तर हा आपला काय एक बेसिक रूट प्लॅन आहे, असं आपण जाणार आहोत. समोरचा नजारा बघा फक्त तुम्ही, खतरनाक दिसतोय ना. मस्तपैकी डोंगर, धुकं पण आहे वरती, आजूबाजूला मस्तपैकी झाडं बिडं आहेत, खतरनाक ना. एक नंबर गाडी चालते इथे. आम्हाला बेस्ट आहे. पावसाळ्यात जर तुम्ही आले ना, एक नंबर दिसतं. आता उन्हाळा आहे, पण उन्हाळ्यातसुद्धा एवढं सुंदर दिसतंय ना, काय सांगू तुम्हाला मी. आता खतरनाकमध्ये आहे. आपण पटापट जाऊ माळशेज घाटमध्ये. माळशेज घाटमधून आपल्याला अजून शिवनेरी किल्ल्यावर पण ट्रॅक करायचा आहे पूर्ण. तर ऊन जास्त होण्याच्या आधी आपल्याला पोचायचं पण आहे आणि सगळे पॉईंट पण कव्हर करायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर समोरचा फक्त व्ह्यू बघा तुम्ही, खतरनाक दिसतोय ना, मस्तपैकी एक नंबर व्ह्यू आहे. तुम्हाला मी सांगेल, जर पावसाळ्यात तुम्हाला राईड करायची असेल ना, तर एकदा माळशेज घाट नक्की करा पावसाळ्यामध्ये. एवढे एवढे धबधबे असतात ना, भरपूर धबधबे. त्याचबरोबर एवढी मस्त लोकेशन असते आजूबाजूला पण, आणि खूप व्ह्यू पॉईंट आहे, त्याच्यामुळे गर्दी एवढी फारशी होत नाही घाटामध्ये. एका लोकेशनवर येऊन पोहोचलो आहे माळशेज घाटामध्ये. एक बेस्ट लोकेशन दाखवतो तुम्हाला, जस्ट एक सेकंड थांबा. समोरचं बघतो तुम्ही व्ह्यू पहा, डोंगर आहे खतरनाक दिसतो, किती मोठा डोंगर आहे बघा. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. धुकं पसरलं आहे आणि टाईम पण झालेला आहे, बऱ्यापैकी ऊन पण आलेलं आहे, तरी पण अजून पण धुकं आहे आणि वातावरण इथे थंड आहे, एक नंबर. आता जे आहे घाटाला सुरुवात झालेली आहे. समोर बघू शकता तुम्ही माकडं आहेत. गाडी थोडी स्लो करू. भरपूर माकडं आहेत, भरपूर. हा जो मागे आता तिथे एर्टिगावाला थांबलेला, तिथे जस्ट ह्याचा एर्टिगा नाही, इनोवा होती.
भरपूर माकडं आहेत.
इनोवाच्या इथे पाण्याचा धबधबा आहे. ह्याचा माळशेज घाटचा एक व्ह्यू पॉईंट आहे, तिथं वरून पाणी पडतं धबधब्याचं. आणि समोर बघू शकता तुम्ही हा जो कॉर्नर आहे टर्न, इथे शिवाजी महाराजांचा एक बोर्ड लावलेला आहे.
जिथे की लिहिलेलं आहे पावन झालेली खिंड आहे, छत्रपतींच्या पायाने पावन झालेली खिंड आहे. आणि समोरचा व्ह्यू बघा, समोर आपला बोगदा आहे. बोगद्याच्या पहिलेच जरासं गणपती मंदिर आहे. आणि ही माकडं बघा तुम्ही. अरे गेला का काय खाली? नाही, आहे. चला पुढे जाऊन तुम्हाला पहिले मंदिर दाखवतो आणि अजून बरंच आजूबाजूचा परिसर दाखवतो पहिले का किती खतरनाकमध्ये दिसत आहे. एक सेकंड, खड्डे भरपूर आहेत बघा. हा जो आहे ना, हा पूर्ण एवढा जो डोंगर आहे ना, याच्यामधून धबधबे असतात, पूर्ण धबधबे आहे, भरपूर म्हणजे भरपूर धबधबे असतात. हे मंदिर शंकराचं मंदिर आहे, हनुमानाची मूर्तीसुद्धा आहे, शनिदेवाचं सुद्धा आहे, गणपतीचं सुद्धा आहे. आता तुम्हाला दाखवतो बोगदा. बोगदा पण एक नंबर बोगदा आहे. अट्रॅक्शन, मेन अट्रॅक्शन माळशेज घाटाचं हेच आहे. समोर जो बघता ते तो हरिश्चंद्र आहे. हरिश्चंद्राला चढायला नाशिक साईडून, जुन्नर साईडून, कल्याण साईडून असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारून साईडून रस्ते आहेत चढण्यासाठी. आणि जर ज्यांना माहिती असेल त्यांनीच जा, आणि जर जायचं असेल तर ट्रॅक जो आहे आपला गाईड असतो त्यांना घेऊन जा. बाकी हा असा काही बोगद्याच्या आतमधून व्ह्यू. समोरचं पूर्ण वाईट झालेलं आहे, जरा थांबा. हा बघा, मस्त आहे ना. पावसाळ्यात आत बोगद्यामधून सुद्धा पाणी पडतं पावसाळ्यामध्ये, एक नंबर. तर आत्ता जे आपण येऊन पोचलो आहे मढमध्ये. मढपासून आपण जाणार वाया गणेश खिंड. आणि जो समोर आता जे तुम्ही बघतात आहे हे आहे पिंपळजोगा धरणाचा एक पार्ट आहे. इकडे हा ब्रिज आहे, याच्यावरती पण मासेमारी केली जाते, गळाने मासे पकडत येतात, भरपूर मोठे मासे असतात. आणि समोर जो तुम्ही डोंगर बघता त्या डोंगरांच्या मधून जाणार आहोत आपण गणेश खिंडीतून. जुन्नरला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक वाया बनकर फाटा आणि एक गणेश खिंड. आणि आपण डायरेक्ट जाणार आहे गणेश खिंडीमधूनही. आता बसेस येतात, पण मस्त आहे. जो रोड आहे तो एकदम मस्त बनवलेला आहे. त्याचप्रकारे गणेश खिंडीमध्ये अजून वन्य प्राणी पण आपल्याला पाहायला भेटतात. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे एवढं काही बघायला नाही भेटणार, पण तरी पण शासनाने बऱ्यापैकी तिथे सोय केलेली आहे. जसं की पाण्याचे कुंड बनवलेले आहेत आतमध्ये वन्य प्राण्यांसाठी. तर भरपूर काय काय आहे. आणि जर कोणाला कॉर्नरिंगचं खूप जास्त वेळ असेल तर त्यांनी एकदा गणेश खिंड इथे येऊन बाईक चालवायची. खतरनाकमध्ये टर्निंग आहेत. गणपतीचं मंदिर आहे. गणपतीच्या मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यावरती एक 5-6 स्पीड ब्रेकर, 5-6 स्पीड ब्रेकर नंतर खतरनाकमध्ये, खतरनाक म्हणजे एकदम जबरदस्तमध्ये टर्निंग्स आहेत. Corner best. आता आपली नेकेड आहे, नेकेड स्पोर्ट आहे, त्याच्यामुळे एवढे काय वाकवत नाही मी. फेरिंगवाले असते तर मजबूत दाबली असती इथं आपण. स्पीड ब्रेकर समोर जे बघतात तिथे गणपतीचं मंदिर आहे, इथं पाया पडू आपण आणि मग जाऊ पुढे.
तर फायनली आपण येऊन पोचलो आहे. समोर तुम्ही बघू शकता वेस आहे. ही जुन्नरकडून तुम्ही जेव्हा कल्याण मार्ग येतात तेव्हा ही तुम्हाला वेस पहिले दिसते इथे. आणि समोर तो दिसतोय तो आहे किल्ले शिवनेरी. थोड्याच वेळात आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचू. जातो पहिले बाईक पार्क करतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. चला.
तर आपल्या जुन्नर ट्रॅकची जी शिवनेरी किल्ल्याची जी ट्रॅकिंग आहे ती सुरुवात झालेली आहे आपल्या. पण आता इथे हा 60 पॉईंट आहे आणि हा पहिला दरवाजा. चला तुम्हाला दाखवतो आता एक एक.
शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात आहे. जुन्नरमध्ये शिरताच शिवनेरी किल्ल्याचे दर्शन होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. तर किल्ल्यावर जे आहे अजूनही तो पाळणा आहे, तो पाळणा व्यवस्थित स्वरूपात आहे. या किल्ल्यावर चारही बाजूंनी कठीण चढाव असून जिंकण्यासाठी हा किल्ला अगदी कठीण आहे असा हा बालेकिल्ला. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर आहे आणि जिजाबाई व बाल शिवाजी यांची प्रतिमा आहे. तर आजूबाजूला बघू शकता तुम्ही की मस्तपैकी फुलझाडं आहेत. भरपूर विशिष्ट प्रकारची फुलं आहेत, लाल, गुलाबी, पिवळ्या कलरची, भगव्या कलरची फुलं जास्त आहेत इथे.
इकडून आलो होता आपण, गडाचा पहिला बुरुज लागला आणि बुरुजाची जी अवस्था आहे ती व्यवस्थित आहे. असा काही बुरुज आहे आणि हा बुरुजापासून बाहेरचा दिसणारा परिसर. आत्ता जो आहे आपण येऊन पोचलो दुसऱ्या दरवाजाकडे. माझ्यासमोर दरवाजा आहे, तुम्हाला मी दाखवतो. त्याआधी तुम्ही मागचं व्ह्यू बघा. आपण इकडून आलेलो आहे आणि पुढे चाललेलो आहे. आजूबाजूला ही अशी फुलं फुलांची झाडं आहेत आणि हा तो दरवाजा, दुसरा दरवाजा आहे आपला गणेश दरवाजा. दरवाजाच्या तुम्ही वरती बघू शकता, तिथे सिंह आणि मध्ये कदाचित नंदी आहे तो. त्याचं पूर्ण अजून अवशेष आपल्याला समजून येत नाही आहेत. तर आत्ता तिसऱ्या दरवाजाकडे येऊन पोचलो आपण. तुम्ही इथं वरती परत वाघाचं चिन्ह बघू शकता. हा समोर बघता तो तिसरा दरवाजा आहे. ही जी मशीन आहे ही तो क्रशर आहे, दगडं क्रश करतो तो. आणि ही समोर आपला दरवाजा, पिराचा दरवाजा, सगळे दरवाजा आहे.
दरवाजातून आतमध्ये आलात तर अशा चावरी आहेत बनवलेल्या बसण्यासाठी. दरवाजाला बघशाल तर सुळे आहेत, लोखंडी सुळे आहेत.
शिवनेरी हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3600 फूट इतक्या उंचीवर आहे. शिवनेरी हा एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. या किल्ल्याची चढाई श्रेणी ही मध्यम स्वरूपाची आहे. शिवनेरी किल्ल्याची स्थापना इसवी सन 1170 मध्ये करण्यात आली. या किल्ल्याचा आकार, जो किल्ला आहे त्याचा आकार भगवान शंकराच्या पिंडीसारखा आहे. सातवाहन काळानंतर शिवनेरी किल्ला हा चालुक्य आणि राष्ट्रकूट या दोन सत्यांच्या राजवटीत होता. 1170 ते 1308, इसवी सन 1170 ते इसवी सन 1308 मध्ये शिवनेरी या किल्ल्यावर यादवांनी राज्य केले. जेव्हा त्यांनी राज्य केले त्याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. शिवनेरी हा किल्ला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी आहे. या किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि हेच कारण आहे जो शिवनेरी किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. पुणे जिल्ह्यात सर्वप्रथम शिवनेरी किल्ल्यावर चालुक्य आणि राष्ट्रकूट यांनी आपले राज्य स्थापित केले. 1170 ते 1308 दरम्यान यादवांनी देखील येथे आपले राज्य स्थापित केले. त्यानंतर 1443मध्ये मालकांनी यादवांना पराभूत केले आणि हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. मग दिल्लीची सुलतानशाही कमजोर झाली आणि 16व्या शतकाच्या दरम्यान हा किल्ला अहमदनगर येथील सुलतानाला दिला. त्यानंतर अहमदनगरच्या सुलतानाने हा शिवनेरी किल्ला मालोजी भोसले यांना भेट म्हणून दिला. मालोजी भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा. मग 1630मध्ये 19 फेब्रुवारी रोजी शिवनेरी किल्ल्यावर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे संपूर्ण बालपण याच किल्ल्यावर गेले. 10 वर्षाचे होईपर्यंत शिवाजी महाराज याच किल्ल्यावर वास्तव्यास होते.
तर शिवनेरी किल्ल्यावर बघण्याची ठिकाणं कोणकोणती आहेत? तर बरेच मौल्यवान ठिकाणं आहेत शिवनेरी किल्ल्यावरती बघण्यासाठी. यामध्ये एकूण 7 दरवाजे. सगळ्यात पहिले येतो महादरवाजा, पीर दरवाजा, फाटक, हत्ती, परगंचना दरवाजा, कुलबत आणि शिपाई दरवाजा. त्यानंतर आपण अजून पाहू शकतो शिवनेरी किल्ल्यावरती जन्मघर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला ते ठिकाण. त्याच्यानंतर 2 प्रतिमा आहेत गडाच्या दक्षिण बाजूला, जिजाबाई आणि बाळ शिवाजी यांची प्रतिमा आहे. त्यानंतर शिवाई मंदिर, गडामध्ये श्री शिवाई देवीचे देऊळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव या शिवाई देवीच्या नावावरून ठेवले होते. बदामी तलाव, गडाच्या उत्तरेकडे बदामी नावाचे तळे आहे. प्राचीन लेण्या आहेत. गडाजवळ काही भूभागात बौद्ध प्राचीन लेण्या आहेत. पाण्याचे साठे, गडामध्ये काही खडकाचे धरण देखील आहे. गंगा, यमुना त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचे टाके आहे. त्याच्यानंतर एक मुघल मशीद आहे, जी की मुघलांच्या काळात बांधली गेलेली होती. त्यानंतर अजून आपलं टकमक टोक आहे, जे की गडाचं शेवटचं टोक आहे. त्यानंतर हिंदू महादेव कोळी चौथरासुद्धा आहे, ज्याची की इतिहासात कुठंच नोंद नाही आहे. हे मी स्वतः रिसर्च केलेली आहे, त्याच्या आधारावरती मी हे सांगतो आहे. आता जे तुम्ही समोरचं बघता ते हे गडाचं शेवटचं ठिकाण आहे, जे की आहे टकमक टोक. आता तुम्ही बघत असेल हे जे छोटीशी चौकट दिसते, हे ॲक्च्युली खूप मोठी होती. हे माती बसून बसून ती जरा जागा कमी झालेली आहे. तिथून सरळ उभा असा कडा आहे. त्या काळी जी काही शिक्षा असायची, तर टकमक टोक कोणाला शिक्षा दिली जायची ती इथूनच गडावरून डायरेक्ट खाली टकमक म्हणजे फेकून देण्यात येते, असं आहे इथे. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि इथून एक पाहणीसाठी पण हे एक योग्य ठिकाण होतं.
तर फायनली आपण किल्ल्याचा जो लास्ट पॉईंट आहे तिथे येऊन पोचलो, टकमक टोकावरती. हा काय टकमक टोक, मागे जिथपर्यंत दिसतं थोडं सगळं स्वराज्य. हे जे टकमक टोक आहे इथून पूर्ण परिसर पण दिसतो, खूप मोठा परिसर आहे. आणि हा लास्ट पॉईंट आहे किल्ल्याचा. इथून आपला फक्त एक नकाशा बघायचा राहिला, तेवढा आपण नकाशा बघू आणि त्याच्यानंतर मग ट्रॅक आपण संपवून घरी जाणार आहोत. चला.